पहिल्यांदा पाहिलं की असं वाटते की हे एक बसस्थानक आहे. बसस्थानकावर जो प्रवासी निवारा बांधला असते तशा पद्धतचा हा टाकरखेडा मोरे या ठिकाणी असणारा प्रवासी निवारा आहे. पण या प्रवासी निवाऱ्यात त्याच गावातील एक गंगाबाई जावरकर नावाची निराधार जे महिला होती, हे महिला राहत होती. तुम्ही पाहत असाल की कोण्या पद्धतचं, कोण्या कंडिशनचं हे घर आहे. हा त्या बाईचा या ठिकाणी निवास होता. पण गेल्या काही दिवसाच्या आधी ते बाईकीनी खाली पडली आणि त्या बाईचं जे आपलं पाठीमागचं जो पुट्टा असते त्या ठिकाणचं हाड तुटल्याच्यानं ते बाई अतिगंभीर अवस्थेत परतवाड्याच्या भेले हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आला दिले. तिचं त्या ठिकाणी मोफत शस्त्रक्रिया करून देण्यात आली. आता तुम्ही जर म्हणसाल की निराधार माणूस जर म्हटला तर त्याच्या पाठीमागं कोणीच नसते, पण त्या बाईच्या पाठीमागं डॉक्टर देवासारखे धावून आले आहेत.
आजी, ऑपरेशन काचं झालं?
हे कमी आहे गयाचे इकडले या तेव्हाची मांडीवर मांडीवर मांडीवर.
हां, कोण्या कोण्या गावाची आहे तू?
मी टाकरखेडची आहे.
लेकरं वाकरं आहे काय?
हे माझी पोरगी होय.
नाव काय तुया?
माझं नाव गंगा आहे, गंगा सावरकर.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील बेले. मी माझं जयस्तंभ चौक येथे हॉस्पिटल आहे. आमच्या इकडे गंगाबाई जावरकर म्हणून एक 75 वर्षाची महिला आली होती, तिच्या उजव्या गुडघ्याचं म्हणजे कमरेचं हाड तुटलं होतं ती पडल्यामुळे. तर तिचं आमच्या इथे एक सक्सेसफुल एक ऑपरेशन झालेलं आहे. सदर महिला ही निराधार असल्यामुळे तिथल्या टाकरखेडा मोरेमधल्या काही समाजसेवकांनी मला म्हणजे कॉन्टॅक्ट केला. त्यांनी म्हटलं की या पेशंटला सोबत कोणी नाही आहे, निराधार असल्यामुळे तिच्याकडे पैशांची अरेंजमेंट नाही आहे. तर तेव्हा जसं याच्या अगोदरही बाकीच्या पेशंटसोबत मी असेच ज्यांच्याकडे पैसे नसतात त्यांचं मी ऑपरेशन करून देत असतो. सदर महिला ही पडल्यामुळे, खाली पडल्यामुळे तिचं उजव्या कुल्या कमरेची हड्डी तुटली होती आणि त्याचे भरपूर चुरा म्हणजे फ्रॅक्चर्स जास्त प्रमाणात होतं असल्यामुळे तिला ऑपरेशन करणे अत्यंत गरजेचे होते, ज्याच्याशिवाय ती चालू शकली नसती. प्लस तिला बाकीचे पण वय 75 असल्यामुळे तिला बाकीचे पण आजार असल्यामुळे त्याची पण आम्हाला ऑपरेशन करताना काळजी घ्यायची होती. अशा प्रकारे आम्ही त्यांचं पहिले ब्लड टेस्ट केला, तिला ऑपरेशनसाठी फिट केलं. त्याच्यानंतर ऑपरेशन हे कमी चिऱ्यामध्ये आणि कमी वेळामध्ये आम्ही ऑपरेशन केल्यामुळे त्याचे रिझल्ट पण खूप छान मिळाले. त्याच्यानंतर ती बाई आजी जी आहे ती आता चालायला पण लागलेली आहे. जसं वय जास्त 75 असल्यामुळे आता दिवसेंदिवस आपले हाडाची जी शक्ती आहे ती कमी होऊन जाते. आणि ज्या महिला निराधार असतात त्यांच्यामध्ये ऑलरेडी त्यांना न्यूट्रिशन मिळत नसल्यामुळे हड्ड्या तशाही नरमच असतात, त्याच्यामुळे ते लवकर पडतात. आता आपण बाकीच्या लोकांनी हे करायला पाहिजे की कॅल्शियम जर कमी असेल तर कॅल्शियमच्या टॅबलेट्स घेणे किंवा उन्हामध्ये राहणे, थोडं व्हिटॅमिन डी त्याच्यामध्ये मिळत असते, जेवणाचे आहार पद्धतशीर ठेवणे, या सगळ्या जर गोष्टी केल्या तर आपल्या बोनमधलं कॅल्शियम राहतं, चांगलं राहतं. दुधाचे पदार्थ, हिरव्या पालेभाज्या, मोठ वगैरे ज्या अंकुरित धान्य, ह्या सगळ्या ज्या गोष्टीमध्ये कॅल्शियम जास्त असते, त्याच्यामुळे या गोष्टी जेवणामध्ये तुम्ही सेवन जास्त करायला पाहिजे. सदर महिला निराधार असल्यामुळे तिचं ऑपरेशन तर करणे गरजेचं होतंच, पण त्याच्यामध्ये आम्हाला सगळं अरेंजमेंट करायची होती, जसं ब्लड टेस्ट करणे आहे, नंतर इंजेक्शनची अरेंजमेंट करणं आहे, रॉडची अरेंजमेंट करणं आहे, असं सुमनीचं अरेंजमेंट करणं आहे, या सगळ्या अरेंजमेंट आम्ही सर्व केलेलं आहे. प्लस माझ्या हॉस्पिटलमध्ये जे माझ्याकडून होऊ शकते जसं पूर्ण मी त्याला सहकार्य केलेलं आहे. ऑपरेशनला तिला माझ्याकडे एकही रुपयाचा खर्च लागला नाही. जो खर्च लागला ते जे इंजेक्शन लागले त्याचेच फक्त लोकांनी लोकवर्गणी करून त्याच्या इंजेक्शन मला आणून दिलेले आहे आणि तिचं ऑपरेशन ऑलमोस्ट म्हणजे फ्रीमध्ये झालेलं आहे. हे नवीन टेक्नॉलॉजीनुसार काय होतं की पेशंट आणि आमच्या ज्या टेक्निक्समुळे पेशंट लवकरात लवकर चालायला लागतो. जसं आता आजीचं ऑपरेशन झाल्यानंतर जवळपास तिसऱ्या दिवशी ती चालायला लागलेली आहे आणि वॉकरच्या सहाऱ्याने चालायला आणि काही तिला सध्या काही पेन नाही आहे, एकदम मिनिमल थोडासा आकडावा आहे तेवढाच फक्त. पण हे जसे जसे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा आपण आपल्या छोट्या शहरात आपण जो वापर करतो त्याच्यामुळे त्याचा बेनिफिट गरीब लोकांना पण मिळत आहे आणि श्रीमंतांना पण मिळत आहे. त्याच टेक्निकचा वापर करून आपण यांना चालवलेलं आहे आणि ती आजी एकदम आता खुश आहे, ती चालवू पण शकते, तिला कोणते जखम वगैरे कोणतीच नाही, कारण की तिला चिरा एकदम कमी आहे, त्याच्यामुळे तिचे टाके पण ऑलमोस्ट सुकतच आलेले आहे. त्याच्यामुळे खूप फास्ट रिकव्हरी होते आजीची आणि ती खूप खुश आहे, कारण ती स्वतः जी हे ऑपरेशन जर नसतं झालं तर ती आता नेहमीसाठी एकाच ठिकाणी राहिली असती, म्हणजे ती एका ठिकाणी बसून राहिली असती किंवा चालण्यालायक नसती. आता ती आजी एवढी खुश आहे कारण की ती स्वतःच्या पायावर चालून राहिली आहे वॉकरच्या सहाऱ्याने. तर त्याच्यामुळे ती खूप आम्हाला पण खूप आतून म्हणजे खूप छान वाटत आहे आणि आजी तर खूपच खुश आहे.
सदर महिलेले परतवाड्या लोक जो त्या महिलेची रुग्णसेवा झाली यात टाकरखेडा मोरे या ठिकाणचे असणारे रविकांत गोबरे, सत्यवान मोरे, अक्षय उमक, अमर यावतकर, अमर रोही, गोपाल लोखंडे, सतीश अडगोकार, सागर लोखंडे, शुभम पिंपळे, शुभम धुमाळे, मुकेश सरकटे हे देवासारखे धावून आल्याच्यानं आज ते बाईची तब्येत चांगली होत आहे.